नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपला विषय आहे की आयुष्यामध्ये कधीही कोणासमोर सतत स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका. तर ज्या व्यक्तीला तुम्ही मनापासून आवडतात त्यांना आपल्या प्रत्येक कृतीमागची भावना आधीच समजलेली असते. त्या व्यक्तीसाठी शब्दांची गरज पडत नाही. तर त्या व्यक्तीला आपल्याबद्दल जो काही विश्वास आहे तर तोच पुरेसा असतो. आणि ज्या व्यक्तींना तुम्ही मनापासून आवडत नाही तर ते तुमचं कुठलंही स्पष्टीकरण ऐकून घेत नाही. आता तुम्हाला एक उदाहरण देते, मनापासून ऐकायचं आहे. एक दोन व्यक्ती असतात, XYZ आणि ABC व्यक्ती. आता XYZ व्यक्तीने काय केलेलं असतं की त्या व्यक्तीने स्वतःच्या स्वभावामुळे सर्वांना नेहमीच रडवलेलं असतं. आणि हो, ABC व्यक्ती देखील अशी असते की त्या व्यक्तीने रडवलेलं असूनही ते व्यक्ती त्या व्यक्तीच्या XYZ व्यक्तीच्या अक्षम्य अपराध असूनसुद्धा ते व्यक्ती आज तिच्या क्लोज आहे. हे का आहे की त्या व्यक्तीला ABC व्यक्तीला XYZ ही मनापासून आवडते, बरोबर? तर त्यामुळे ते व्यक्ती कितीही साधारण, कितीही चुकीचं वागत असली तरीही त्या व्यक्तीला ती व्यक्ती आवडणार आहे. तुम्ही कितीही स्पष्टीकरण देत बसलात तरीही मुळात त्या व्यक्तीला तुम्ही आवडतच नाही तर ती व्यक्ती आपल्या स्पष्टीकरणांवरती का विश्वास ठेवेल? ही गोष्ट मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगायची आहे. मला एक गोष्ट सांगा की ज्या व्यक्तींना तुम्ही आवडत नाही ते तुमच्या स्पष्टीकरणांवरती विश्वास ठेवणारच नाही ना, कारण त्या व्यक्तीच्या मनामध्ये शंका असतात. आपल्याबद्दल त्यांनी आधीच मनामध्ये ठरवून ठेवलेलं असतं की ही व्यक्ती वाईट आहे. आणि तुम्ही आपल्या त्यांच्याबद्दलच्या मनामध्ये आपल्याबद्दल जे काही गैरसमज निर्माण झालेले आहेत त्या गैरसमजाला उत्तर आपण देत फिरणं म्हणजेच हे मूर्खपणाचं लक्षण आहे. ते काय आहे की स्वतःची ऊर्जा वाया घालवत बसणं आहे. तुमची कृती, तुमचा स्वभाव आणि वेळ ही खरे उत्तरं देते. एक लक्षात घ्या की सतत स्वतःला सिद्ध करण्याच्या प्रयत्नांमध्ये आपण स्वतःलाच दुर्लक्षित करतो आणि मानसिक त्रास करून घेतो. काही नाती ही विश्वासावर उभी असतात, काही नाती संवादावर उभी असतात, तर काही नाती ही मतांवरती उभी असतात. आणि कोणाचंही मत बदलणं आपल्या हातामध्ये बिलकुल नसतं. म्हणूनच जिथे विश्वास आहे तिथे शांतता ठेवा आणि जिथे मनामध्ये आधीच पूर्वग्रह झालेला आहे तर त्या व्यक्तींपासून थोडं अंतरच ठेवा. स्वतःच्या सत्यावर ठाम राहणं हे सर्वात मोठं उत्तर आहे. कारण की काळ जसजसा पुढे जातो तसतसं हे खोटं आपोआप गळून पडतं आणि खरं अधिक स्पष्ट होत जातं.
शेवटी तुमचं आयुष्य तुमच्या प्रामाणिकपणाने जगणं महत्त्वाचं आहे, प्रत्येकाला पटवणं म्हणून नाही. म्हणूनच आजचा विषय लक्षात घ्या, आयुष्यामध्ये कधीही कोणासमोर एकदा स्पष्टीकरण देऊन बघा. आणि हो, सतत जर स्पष्टीकरण देण्याची वेळ येत असेल तर स्वतःचं अस्तित्व मात्र विसरून जाऊ नका. आपल्या स्पष्टीकरणांवरती जर कोणी लक्ष ठेवत असेल तर ठीक, आणि जर कोणी स्पष्टीकरण आपलं ऐकून घेत नसेल तर त्या व्यक्ती पुढे तुम्ही जर डोकं ठोकलं, रक्तबंबाळ झाला तरीही त्या व्यक्तीला तुमच्या स्पष्टीकरणाचा काडी मात्र देखील संबंध येणार नाही, कारण की त्या व्यक्तीने आधीच आपल्या मनामध्ये विचार करून ठेवलेला असतो आणि त्यामुळेच ही व्यक्ती तुमच्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न करते. तर सर्वांना आजचा विषय जर आवडला असेल तर लाईक करायचा आहे आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुमच्याबद्दल असं काही झालेलं आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या टॉपिकमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.